नमस्कार, मी बाळासाहेबleharkar, Nexa स्पेशालिटी फर्टिलायझरतर्फे. तर आपण आलेलो आहो, गाव कोणतं?
मल्हारा.
मल्हारा. मल्हारामध्ये आलेलो आहो. हे आपण आंब्या बारचं इथे याच्यामध्ये नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन फवारे घेतलेले आहे Nexa कंपनीचे. त्याच्यामध्ये काय काय फवारे घेतलेले आहे आणि त्या प्रोडक्ट कोणकोणचे मारलेले आहे यांनी, आपण शेतकऱ्याचं मत जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव चेतन ज्ञानेश्वरराव भाकरे, राहणार मल्हारा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. लेहरकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 तारखेला 2 नोव्हेंबरला 04847 Nexa कंपनीचं, त्यानंतर दुसरा स्प्रे घेतला आम्ही 10 दिवसानंतर 12 नोव्हेंबरला. 12 नोव्हेंबरला 06020 घेतला Nexa कंपनीचा. या स्प्रेमुळे एकदमच चिम धरलेली आहे, झाड एकदम ट्रेसमध्ये गेलेले आहे.
ट्रेसमध्ये गेलेलं आहे. ट्रेसमध्ये म्हणजे असे गेलेलं आहे की जे हे पत्ती आहे पानाची आपल्या, तर याची पूर्ण अशी पुंगळी झालेली आहे तयार आणि याच्यामध्ये स्टोरेज आलेलं आहे, कटकट वाजत आहे.
हां,
आणि झाड जर पाहिलं आपण तर संपूर्ण असं चिमल्यासारखं वाटत आहे.
मिरक दाखवा, मिरक पण आहे.
आणि विशेष म्हणजे या बागेमध्ये आपण मुरुग पण आहे आणि आंब्याचं पण प्लॅनिंग करत आहे. आज रोजी पाणी लावणं चालू आहे आणि कुठे कुठे झाडं फुटलेले पण दिसलेले आहेत.
बरोबर.
धन्यवाद.